आत्ता संध्याकाळचे 4 वाजून गेलेत आणि गोल्या इकडे बसलाय बघा उन्हाला मस्त असं अंग स्वच्छ करत. गोल्या, ए गोल्या, गोल्या इकडे बघ की. हो, कशी कलटी मारली लगेच. गोल्या उन्हाला बसलाय वय तू, उन्हाला बसलाय वय. इकडे बघू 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 बघू. आला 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 आला. कसा हात धरतोय, अजिबात हात धरतोय, नक लागू नाही असं आहे का नाही, आहे का नाही गोल्या? थंडी वाजते ना सावली, थंडी वाजते ना, उन्हात येऊन झोपलाय. हां आयो आयो, हात चावतो वय, चावतो वय हात, होय र. क क क कसं चावतंय, कसं चावतंय गोल्या. लय आजिबात धरतोय, दात सुद्धा लागून देत नाही, आहे का नाही? क क आव काय का लढतोय तसा गाढव लुळे आल्यावर. अयो अयो, खो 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 खो. हात धरून तोंडात घालतोय कसा. चल तिकडे, मी चालली. चली बसला इथं अंग स्वच्छ करत. चल मी चालली गोल्या, चालली मी, चालली चल. इथं दाजी झाडांना कलर देतात बघा. ही आंब्याचं झाड आहे ना, हे असं बुडांना हे असला कलर देतात. काऊ म्हणतात का कलर आहे काय माहिती. सकाळी मी झाडांना सगळ्या पाणी घातलंय बघा, मस्त अशी झाडं आले तर. हो का आला, चल ये, चल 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 ये, दमानी ये, दमानी ये, तुझ्या पायाला लागलंय. याला 3 फांद्या आहेत, सगळ्या फांद्यांना कलर देऊन घेतला. बघितलं का असं, हे असा कलर कशामुळं देतात. कसली भारी फांदी काढून टाकली या, कुठली काढली काय माहिती हिट्टी. आव चल या. ती बारकूस आंब्याचं झाड आहे, त्याला पण दिलाय. नारळाच्या झाडाला नसतं या, आहे का नाही? शेवटचं झाड याला पण दिला कलर. आणि इथंच पेरूचं पण झाड आहे या, पेरूला पेरू आलेत चिनुलं चिनुलं, बघितलं का कसलं पेरू आलेत मस्त असं. 3 पेरू आलेत ह्या झाडाला, एवढंसंच झाड आहे या. ये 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 चल, दमानी दमानी. हो पेरू आलेत आपल्या झाडाला, बघितलं का पेरू, पेरू आले तर की पिऊ दुर्गा आल्यावर खात्यान. काय लळतं र जिथं तिथं. चल तिकडं. हो की तो मन्या बसलाय, मन्यापाशी आला की भांडणं करतो मन्या त्याच्याबर. इथं तुमचं दाजी देतात कलर ही असा. ए त्याला वरडू नको अजिबात, गप बस गप, त्याला बांधतो वय. ती बसला आपलं तिकडंच. तर ही कलर कशामुळे देताय तू, कशामुळं?
का हे झाडांना वाळवी लागत नाही काय.
हा. वाळवी लागत नाही म्हणून द्यायचा असतो का? बाकी दुसरं काय?
कीड लागत नाही.
वाळवी लागते त्याने सगळं झाड इथं होतं ना आपलं ह्या नारळाच्या जाग्यावरती ते रामफळाचं झाड, ते सगळं असंच वाळून ओटून गेलं आहे ना.
कीड लागत नाही.
हम्म.
पाण्यापासून पाणी जास्त लागत नाही.
ही दिल्यावर का?
जास्त लागत नाही म्हणजे कीटाणूला हे आहे.
कीटक म्हणजे आळी तसली मुंगी किंवा तसल्या आळ्या असतात ना.
हा, संरक्षण.
हा, संरक्षण. इकडं गोल्या आहे, गोल्या चालला त्यांच्या माग. म्हणलं असून चला आपलं इकडं. ही लय आगाव आहे, त्याला बांधतो, त्याला बांधतो, त्याला मारतो. ही असा लोळतोय ना, ह्याच्यापाशी हात दिला ना ही डायरेक्ट चावतो, रक्त काढतो. कसा फुसफुस करत चाललाय, कसा चाललाय, कसा चाललाय. ही लय गायबान या, ही लगेच रक्त काढतो. ताईच्या आवडीचा ही मन्या आहे का नाही मन्या? होय र, चिखल आहे तिकडं पलीकड, पाणी या काय याव याव करतो या. चल, ह्याच्या हात असा हात दिला ना ही डायरेक्ट चावतो, ही नाही विचार करत. गोल्या तसा विचार करतो, अजिबात दात नक्की लागून देत नाही. कसा बघतोय त्याला, तो कसा बघतोय. <laughs> गोल्या नको बघू आपलं त्याच्याकडं, नको बघू त्याच्याकडं, त्याला बसू दे तसंच. हं? बसू दे त्याला तसंच. तो कसा बघतोय तो. हा बस तिथंच म्हण्या, बघू नको तू इकडं. लळतोय. बस आपलं. चल तिकडं, नाहीतर ती तुला मारायला येईन मी गेल्यावर. चल तिकडं. चला दाजी गेलं इकडं, चाफ्याला कलर देतात. आणि इथं ही आपली कोरफड ॲलोवेरा मस्त असा आहे. आणि हे रामफळ कवा पिकायची काय माहिती, आलेत मस्त अशी. हे बघितलं का, हे चिनोले चिनोले आलेत सगळी रामफळ आलेत, भरपूर आलेत, पण पिकली नाहीत अजून. ह्याला हे काय झालं, आळी लागली का काय, काय झाले काय माहिती. ह्याला पण देऊन घ्यावं रामफळाला. ह्याला लागली फुलं, पण ह्याला आळी लागली. का हे असं झालं या, काय म्हणतात ह्याला, जाळी लागली, जाळी. फुलं लय भारी आले तर बिशी टाकली त्याच्यावर.
कसली भारी फुलं दिसतात. बरोबर अशा चाफ्याला इथून ती ही एकच काडी आणून लावली होती आम्ही. ही एका काडीची ही तीन फांद्या फुटल्या, नंतर ह्या तीन फांद्यांना इथून तीन फुटल्या, परत वरती तीन तीन अशा झाल्यात बघा प्रत्येक ह्याच्या. आणि आत्ता ना याचा पाला ना सगळा गळून गेलेला आहे. हे बघा खाली सगळा पालाच आहे. या लिंबोणीवर पण सगळा पाला झालाय. लिंबोणीला पण लावा. लय मन लावून काम चाललंय वा, ध्यान देऊन, लय सिरियस असल्यावानी एकदम. या काय पेरूला कसं झालंय पानांना बघा की. इथे हे मनाने चाललेलं आहे झाड, हे बघा कसं झालंय.
काढून टाकावं लागेल त्याला.
हां, काय हे काढून टाका. ती तिकडच्या साईडला दोन पेरू आहेत, मी सकाळीच पाणी घातलंय. ह्या साईडला दोन पेरू आहेत. काळूराम आला. काळूराम काय कशाला आला? तुक तुक काय म्हणलं पळतच आला. ही कशाला आलाय? होय र, मोंट्या कुठे गेला? चला दाजींचं चाललंय इकडं कलर द्यायचं काम. आणि हे फुलाचं झाड, ही फुलं तर लय भारी आले तिकडच्या साईडला. ह्याचा सगळाच पाला गेलाय. आता ह्याला फक्त फुलं राहणार अशी, फक्त फुलं. चला असू द्या, काय नाही म्हणलं. चाललंय ह्यांचं कलर द्यायचं काम. आणि मन्या गोल्या कशी मस्त अशी बसलेत उन्हाला, ते दाखवा म्हणून मी व्हिडिओ चालू केलेला. आणि हे काही फुलाचं झाड आहे, ही मस्त असं तुम्हाला सांगितलं होतं, दाखवलं होतं. ह्याला ही इतकं असं फुटलं इकडून. आव तू आला वय इकडं.